दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर बसस्थानकासमोर काल दुपारी चार वाजता एस टी महामंडळाची शिवशाही बस रस्त्यातच बंद पडल्यामुळं आणि बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावरच एक गाडी मधोमध उभी असल्यामुळं शहरात एक तास वाहतूक ठप्प झाली. पोलीस कर्मचारी अतुल उंडे यांनी या ठिकाणची वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. अखेर शहरातील एस टी कर्मचारी आणि नागरिकांच्या मदतीनं एस टी महामंडळाच्या बसला धक्का देत ही एस टी बाजूला केली गेली. त्यानंतर सुमारे अर्धा तासानं वाहतूक सुरळीत झाली. संगमनेर बसस्थानकाच्या आवारामध्ये खाजगी गाड्या बेशिस्त पद्धतीनं पार्किंग केल्या जात आहेत आणि यामुळं वाहनधारकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. संगमनेर शहरातील आणि तालुक्यातील नागरिक शहरात कुठंही जायचं असलं की बिनधास्तपणे या परिसरामध्ये आपल्या दुचाकी आणि चारचाकी गाड्या पार्क करतात, तर या बेशिस्त पार्किंगमुळं अनेक वेळा वाहतूक ठप्प होतीये. या ठिकाणी पोलिसांनी अशा बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करण्याची गरज आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.